करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा, कायम करा. जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियानाला स्वतंत्र जागा. जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियानाला स्वतंत्र जागा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. उमेद अभियानाला स्वतंत्र जागा मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा विजय असो. करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा विजय असो. उमेद अभियानाचा विजय असो. जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद. उमेद अभियान कायम करा, कायम करा. उमेद अभियान कायम करा, कायम करा.
मॅडम, हे आंदोलन जे चालू आहे, गेल्या किती दिवसातून आंदोलन सुरू चालू आहे, काय मागण्या आहेत सरकारकडं आणि आतापर्यंत काय तुमच्या संघटनेबरोबर सरकारची काय चर्चा झालेली आहे का? एकूण किती महिला ह्या आंदोलनामध्ये उतरलेल्या आहेत?
नमस्कार, माझं नाव संजीवनी मोकाशी. आम्ही सर्व महिला इथे बेमुदत आंदोलनसाठी बसलेलो आहोत वाडा तालुक्यातून. तर आमच्या सरकारकडे याच मागण्या आहेत की मागच्या वेळेस जुलै महिन्यामध्ये आम्ही आझाद मैदानावरही अशाच प्रकारे तीन दिवस धरणे आंदोलन हे मोर मोर्चे चालू होते. त्यावेळेस सुद्धा सरकारने आमच्या उमेद अभियानाकडे काही दखल दिली नाही. फक्त शब्दांनी सांगण्यात आलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू पूर्ण करू, पण प्रा प्रात्यक्षिक त्यांनी कुठल्याही प्रकारचा असा कागदावर दिलेला नाही किंवा जी आर काढलेला नाही. त्याच्यासाठी आता काम बंद आंदोलन पूर्ण राज्यभरामध्ये चालू आहे. तर आ आज तीन तारखेपासून हा आमचं आंदोलन चालू आहे. तर प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्हा तालुक्यांमध्ये पूर्ण काम पूर्णपणे काम ठप्प आहे. बँकेचे काम ठप्प आहेत. लखपती दिदीचं काम चालू होतं इकडे. सी आर पी समुदाय संसाधन व्यक्ती सी आर पीकडून ते काम करून घेत होते. ते काम देखील गाव पातळीवरचं बंद आहे. गाव पातळीवरचं हे काम सर्व काही बंद झाल्यामुळे प्रत्येक कुटुंबियांना खूप याचा त्रास होत आहे. काही गटांचे बँक प्रपोजल आहेत तेही ठप्प झालेत. बेमुदत काम आंदोलन असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं काम उमेद अभियानाकडून होत नाही आहे. उमेद अभियानाचा शासनाने काहीतरी दखल घ्यावी किंवा शा शासन हे शासनाने उमेद अभियानाला जो मानधन स्वरूपी जो काही कॅडरला दिला जातो तो मानधन स्वरूपी नसून वेतन स्वरूपामध्ये उमेद अभियानातील कॅडरांना मानधन मिळावे. कर्मचाऱ्यांचे देखील, कर्मचारी गेले पन्नाशी त्यांची पार झाली, या अभियानामध्ये ते वीस वीस वर्ष झाले काम करत आहेत, पण त्यांच्याही कुठेतरी त्यांचीही द दखल शासनाने घ्यावी आणि उमेद अभियानाला कायमस्वरूपी करावा, उमेद अभियान कायम करून घ्यावा. शासनाला त्याचा त्या उमेद अभियानाकडे परिपूर्ण लक्ष द्यावे. आजपर्यंत एवढे नेते येऊन गेले, कोणीही अजून कुठल्याही कागदावर असं काही दिलेलं नाही की आम्ही उमेद अभियानाचा एवढा काम जोमाने चालू आहे. उमेद अभियानाच्या गावोगावी सी आर पी, प्रत्येक गावामध्ये एक कॅडर सी आर पी आहे. त्या सी आर पीच्या मा माध्यमातून प्रत्येक गावावर चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. गाव पातळीवरच्या महिला उमेद अभियानामुळे सक्षम झालेल्या आहेत आणि ते उमेद अभियानच जर अस्तित्वात राहिलं नाही तर महिला सक्षम होणार कुठून? शासन सांगताय महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, पण जर उमेद अभियानच राहिला नाही तर महिला सक्षम होणार कुठं? तर शासनाने आमच्या या उमेद अभियानाकडे लक्ष द्यावा, त्यांना शासनात रुजू करून घ्यावा, शासन मान्यता मिळावी, याच आमच्या सर्व कॅडरच्या आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. गाव पातळीवरच्या महिला, ज्या महिलांना रोजगार मिळत नव्हता तर ह्या उमेद अभियानाच्या मा माध्यमातून गट तयार झालेत, गटांमधून ग्रामसंघ तयार झालेत, गटांच्या माध्यमातून त्या महिलांना पाहिजे तेवढा लोन मिळतोय. म्हणजे त्या बाहेरगावी न जाता त्यांना त्यांच्या गाव स्तरावरच काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करता येतोय. कोणी भाजीपाल्याचा, कोणी चिकनचा, जे त्यांच्या पद्धतीने जे होईल अशा पद्धतीने गटातील महिला सक्षम झालेल्या आहेत ह्या उमेद अभियानामुळे. मग उमेद अभियानाची आमची एकच मागणी आहे का उमेद अभियान हा शासनात सामावून घ्यावा, उमेद अभियानाला कायम करावा. की जे कर्मचारी काम करतात, अहोरात्र कर्मचारी काम करतात, कॅडर काम करतात, यांचा सगळ्यांचा शासनाने विचार करावा, हीच आमची विनंती आहे. धन्यवाद. जय उमेद.
ताई, एकीकडं राज्य सरकार बहिणींसाठी आज एवढे पैसे आज बहिणींना देते, लाडक्या बहिणींना, आणि याच लाडक्या बहिणी आज महाराष्ट्रातून बेमुदत उपोषण करतात, इथं धरणे आंदोलन चालू आहेत. काय तुमची भूमिका आहे? काय सरकारला तुम्ही अंतिम इशारा देता?
नमस्कार, माझं नाव करुणा विनोद पाटील. मी वाडा तालुक्यामधून सचिवचं उपाध्यक्ष म्हणून आहे आणि जिल्ह्याला सुद्धा संघट या आमची जी उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी आणि कल्याणकारी संघटना आहे त्यामध्ये जिल्ह्याला उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. बघा, आज सरकारने कितीही योजना काढल्या, किती यापूर्वीपासून काढत आहे, परंतु महिला सक्षम झाल्या का? यापूर्वी महिला घराच्या बाहेर निघत होत्या का? नव्हत्या निघत. प परंतु ज्या वेळेस हे आमचे उमेद अभियान म्हणजे महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान हे कार्यरत आलं, तेव्हापासून गाव पातळीवर एका महिलेची निवड करून ती महिला खेडोपाडीत अगदी वंचित महिला, जी महिला जिच्याकडे शंभर रुपये नव्हते त्या महिलेचा पन्नास रुपये पंचवीस रुपये अशी मासिक वर्गणी भरून त्या महिलेचा गट तयार केला आणि त्या महिलेचा गट तयार करून त्या गटात जे निधी तयार होत होता ती महिला तिच्या अडीअडचणीसाठी त्या गटातून अंतर्गत कर्ज स्वरूपात घेऊ लागली आणि आपल्या अडीअडचणी भागवून घेऊ लागली. या अशा प्रकारे उमेदचे अनेक याच्यामध्ये नवीन नवीन प्रयोग चालू झाले. त्याच्यानंतर महिलांना पंधरा हजार रुपये क फिरता निधी म्हणून देण्यात येत होता. सहा महिने गटाला झाल्यानंतर सी I F निधी साठ हजार रुपये म्हणून देण्यात, का तर ती महिला त्यामध्ये काहीतरी करेल. परंतु ते पैसे घेऊन आपल्या घरामध्ये पण पैसे असतात, परंतु महिलेला त्यावेळेस मुभा होती का हो स्वतंत्र विचार करण्याची किंवा स्वतःचे विचार मांडण्याची? नव्हती. परंतु आज महिला बचत गट जे स्थापन झाले त्याच्यामध्ये महिला स्वतःचा विचार करू लागली, स्वतःची शक्ती तिने ओळखली की मी काय करू शकते. आणि आज महिला पुरुष जसे कर्ज व्यवहार करतात, आज माझी महिला दहा लाखाचं पन्नास लाखाचं कर्ज स्वतः करू लागली आहे आणि ते परतफेड सुद्धा देते. आणि सरकार सुद्धा कसलाही तारण न ठेवता बचत गटांना तेवढं कर्ज देते विश्वासाने. का पुरुष एक वेळ कर्ज फेडू शकत नाही पण महिला वेळच्या वेळी कर्ज भरते. परंतु हे जे काम करणारी जी माझी उमेदची महिला आहे, जी प्रमुख आहे, प्रत्येक गाव पातळीवर काम करते, त्या महिलेचा कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे. ती महिला आपल्या दिवस रात्र झटून आता खेड्यापाड्यामध्ये एक गाव इथे असतं, एक गाव अजून एक अर्धा किलोमीटरवर असते, त्या प्रत्येक महिलेला जमा करायचं असतं. आणि प ज्या वेळेस दोन हजार दहा अकराला हे उमेद अभियान चालू झालं तेव्हा तर निव्वळ अक्षरशः सहा सहा महिने सात सात महिने मानधनसुद्धा दिलं जात नव्हतं. त्या सी आर पी ताईंनी फुकट काम केलेलं आहे. त्याच्यानंतर अकराशे रुपये मानधन आलं. त्याच्यानंतर थोडं पुढे जाऊन दोन हजार सतरा अठराला बावीसशे रुपये झालं. अजून दोन तीन वर्षांनी तीन हजार तीनशे रुपये झालं. त्याच्यामध्ये त्याचं प्रवास भाडंसुद्धा असायचं. तुम्ही विचार करा, एका महिलेला दुसऱ्या गावामध्ये जायला आणि तिचा उदरनिर्वाह करायला तीन हजार तीनशे रुपये पुरे आहेत का हो? नाही आहेत पुरे. मग ह्या महिलेचा कुठेतरी सरकारने विचार करायला पाहिजे. आणि आता दोन हजार सव्वीस नंतर उमेद अभियानाचं जे काही कॉन्टॅक्ट होतं ते कॉन्टॅक्ट आता बंद होणार आहे. मग दोन हजार सव्वीस नंतर या महिलांनी ज्या दहा वर्ष वीस वर्ष झटल्यात या कार्यात, त्यांचं आयुष्य म्हणजे त्यांचं वय निघून गेलेलं आहे. त्यांना आता पुढे कोणी कामावरची जी वयाची नो हे असते ती पूर्ण निघून गेलेली, त्यांना कुठे काय मिळणार आहे मग पुन्हा? मग ह्या सरकारने या क- उमेद अभियानामध्ये जे कर्मचारी काम करतायत, जी महिला काम करते तिचा कुठेतरी विचार करून उमेद अभियानाला ज्याप्रमाणे आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांसाठी स्वतंत्र जागा केली आहे त्याचप्रमाणे आम्हाला उमेद अभियानाला स्वतंत्र जागा द्यावी हीच आमची लाडक्या बहिणींची योज विनंती आहे. आणि जसं सरकार आता लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला पाच पंधराशे रुपये देते, पण हे दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यापेक्षा माझी महिला तेवढं पैसे घ्यायला तेवढी हलकट नाहीये, तिला तिचं स्वतःचं हक्काचं असं काहीतरी हवं आहे हे आणि आमच्या सरकारने द्यायलाच हवं. आम्ही गेल्या जुलैमध्ये दहा ते बारा तीन दिवसामध्ये आझाद मैदानावर भर पावसामध्ये तीन दिवस आंदोलन केलं, तेव्हा आम्हाला सरकारने फक्त आश्वासनं दिली, आम्हाला जे आर असं लेखी काही दिलं नाही. तेव्हा आम्ही तेव्हा सरकार बोलला आम्हाला थोडा वेळ द्या, त्यानुसार आम्ही आता ह्या ऑक्टोबरच्या सत्तावीस तारखे सप्टेंबरच्या सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही त्यांची वाट पाहिली, त्यांचा काय निरोप येतो का, काय मेसेज येतो का, संदेश येतो का, या त्यांचा काही एक संदेश न आल्यामुळं आम्ही अठ्ठावीस तारखेपासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. ते तीन दिवस आम्ही आंदोलन धरणे आंदोलन केलं, असहकार आंदोलन केलं. त्यावेळेस आम्ही ऑनलाईन ऑफलाईन सगळी कामं केली. आता जेवढीही कामं येतात ऑनलाईन तेवढी या सी आर पी ताईला कामं दिली जातात. मग त्या सी आर पी ताईचा मोबाईलमध्ये रिचार्ज कुठून येणार हो? आणि हे मानधन मिळायला पण सी आर पी ताईला आठ आठ महिने वाट बघायला लागते, आठ महिन्यांनी प पेमेंट मिळतो, वर्षांनीही पेमेंट मिळतो. मग ती महिला तिचा उदरनिर्वाह कसा करणार आहे? त्यानंतर आता आम्ही हे तीन तारखेपासून पूर्णपणे काम बंद म्हणजे बंदच आंदोलन केलेलं आहे. आणि आम्ही आता दहा नऊ तारखेला बुलढाणा येथे पूर्ण आमच्या महाराष्ट्र राज्याचा तिथे महामोर्चा आहे. धन्यवाद.